श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही vastu tips जाणून घेणार आहोत. त्या vastu tips म्हणा अथवा आपली रोजची जी कामं आहेत ती म्हणा, परंतु अतिशय महत्त्वाची अशी ती कामं आहेत जी आपल्याला करायची नाही. आता कुठल्या वेळेत करायची नाही हे देखील आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. हे बघा, उगवता सूर्य. आता उगवता सूर्य म्हटलं तर प्रत्येक जण उगवत्या सूर्याला नमस्कार करतो, अर्घ्य देतो आणि सूर्याला नमस्कार करून स्वतःसाठी आशीर्वाद मागून घेतो. परंतु हाच सूर्य जेव्हा मावळतीला जातो संध्याकाळच्या वेळेस, ह्या सूर्याकडे कोणाचंही लक्ष जात नाही. आता खरं बघायला गेलं तर सकाळचा सूर्य आणि संध्याकाळचा सूर्य एकच असतो की नाही, त्यामुळे त्याचा प्रभाव आपल्यावर पडणारा हा सारखाच राहणार आहे. त्यामध्ये वेगळं असं काहीही घडणार नाही. फक्त फरक काय आहे तर वेळेचा फरक आहे. वेळ सकाळची असते म्हणून आपण नमस्कार करतो आणि संध्याकाळची असते म्हणून थोडंसं दुर्लक्ष करतो, असं आपल्याकडून होत असतं. पण ही जी संध्याकाळची वेळ आहे किंवा सूर्यास्ताची जी वेळ आहे ती देखील अतिशय महत्त्वाची आहे. या सूर्यास्ताच्या वेळेमध्ये आपल्याला काही कामं जी आहे ती अजिबात करायची नाही. त्या केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही, नांदत नाही. त्यामुळे कुठली कामं आपल्याला टाळायची आहे, अजिबात करायची नाही, हे सांगायला आता मी सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळेस झोपू नये, लोळत पडू नये. आता हे बघा, आता ही काही गोष्ट नवीन नाही, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आपल्याला पूर्वी अगदी म्हणजे आपल्या घरातील आजी आजोबा किंवा जे कोणी वयस्कर होते ते नेहमी सांगायचे, अरे संध्याकाळच्या वेळेस असं लोळू नये, झोपू नये असं म्हटलं जायचं. पण कुठेतरी आत्ताच्या वेळा सगळ्या बदलत चाललेल्या आहे. कामाच्या वेळा बदलल्या, उठण्याच्या वेळा बदलल्या, झोपण्याच्या वेळा बदलल्या आणि त्यामुळे या गोष्टींना फारसं कोणी महत्त्व देत नाही. परंतु तरीही त्या गोष्टींना महत्त्व देणं तितकंच गरजेचं आहे. सूर्यास्ताची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये कधीही लोळत पडू नये. भलेही तुम्हाला कितीही थकवा आलेला आहे, थोडंसं उठून बसा, परंतु अगदीच अंग टाकणे, झोपून घेणे किंवा मग लोळत पडणे हे खरं तर शास्त्रीयदृष्ट्या पूर्णपणे चुकीचं मानलं मानलं जातं. त्याचा कळत न कळत परिणाम आपल्या घरावर होत असतो, आपल्या आरोग्यावरही होत असतो आणि घरामध्ये लक्ष्मी येण्यापासून देखील आपली ही एक सवय कारणीभूत ठरत असते. त्यानंतरची दुसरी जी गोष्ट आहे ती आपल्याला सूर्यास्ताच्या वेळी करायची नाही. तर सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला अजिबात रडायचं नाही. आता हसण्यासारखी गोष्ट तुम्हाला वाटू शकते, परंतु बऱ्याचदा काय होतं ना, आपली मनस्थिती खराब असते आणि आपोआप आपल्या डोळ्यांमधून अश्रू वाहू लागतात. आता कोणालाही रडावंसं वाटत नाही, मुळातच कोणाला रडायलाच आवडत नाही. प्रत्येकाला असं वाटतं की आपलं आयुष्य हे हसत खेळत जगावं, परंतु जीवनामध्ये काही असे प्रसंग येतात ज्याने खरंच आपल्या डोळ्यांमध्ये आपोआप अश्रू येतात. पण तरीही आपल्या ह्या अश्रूंना आवर घालण्याचं काम आपणच करू शकतो, दुसरं कोणी करू शकत नाही. त्यामुळे जर तुम्हाला उदास वाटत असेल, खूप रडावंसं वाटत असेल, तरीही सूर्यास्ताच्या वेळी कधीही तुम्ही रडू नका. कारण याने होतं काय की तुमची जी वाईट वेळ आहे की तुमचं किंवा तुमचं जे मन उदास झालेलं आहे ते थोड्या वेळाने कालांतराने अगदी व्यवस्थित होऊन जाणार आहे, कारण कुठलीही परिस्थिती कायमस्वरूपी राहत नाही. पण त्या वेळेमध्ये तुम्ही रडल्याने तुमच्या घरावर त्याचा परिणाम होणार आहे, तुमच्या घरातील आर्थिक स्थैर्य त्याने बिघडणार आहे. त्यामुळे ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता याला अपवाद कोण आहे तर लहान मुलं. आता लहान मुलांना आपण ह्या गोष्टी नाही समजावू शकत. लहान मुलांना जेव्हा वाटतं तेव्हा ते रडतात आणि जेव्हा हसायचं खेळायचं तेव्हा ते खेळतात. त्यामुळे या ठिकाणी लहान मुलं अपवाद आहे. तरीही लहान मुलं ह्या वेळेमध्ये हट्ट करत असतील तर त्यावेळेस तो पूर्ण करून द्यावा किंवा त्यांची समजूत काढावी, परंतु संध्याकाळच्या वेळेस लहान मुलांना देखील शक्यतो रडू देऊ नये. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी कधीही कुणालाही दही देऊ नये आणि दही घेऊ देखील नये. आता शहराकडे ह्या गोष्टी थोड्या कमी प्रमाणात घडतात, परंतु गावाकडे अजूनही सर्रासपणे विरजण म्हणून थोडंसं शेजाऱ्यांकडून दही मागितलं जातं. आता त्यामध्ये गैर आहे असं काही म्हणायला हरकत नाही, पण तरीही संध्याकाळची जी वेळ आहे ती लक्ष्मी येण्याची असते. खरं बघायला गेलं तर संध्याकाळच्या वेळेस दही आपण साधं दुकानातून देखील खरेदी करू नये, संध्याकाळी दही खाऊ देखील नये. आता संध्याकाळी दही का खाऊ नये तर ते आंबट असतं आणि आरोग्याच्या दृष्टीने ते आपल्या हिताचं नाही, त्यामुळे संध्याकाळचं दही खाल्लं जात नाही, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आता त्यामध्ये धार्मिकदृष्ट्या बघण्यापेक्षा आरोग्याच्या दृष्टीने आपण विचार करूया. आरोग्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर संध्याकाळचं दही, आंबट पदार्थ कधीही सेवन करायचे नाही. पण दही विकत देखील घ्यायचं नाही. कितीही तुम्हाला अर्जंट असेल तरीही तुम्ही संध्याकाळच्या अगोदर दही घेऊन या, परंतु संध्याकाळी किंवा रात्रीचे तुम्ही दुकानातही दही घ्यायला जाऊ नका आणि शेजारच्यांकडून देखील दही घ्यायला जाऊ नका. तसंच आपल्याकडे कोणी दही मागायला आलं तर ह्या वेळेमध्ये कधीही कोणाला दही द्यायचं देखील नाही, ही देखील एक विशेष काळजी घ्यायची आहे. आता शेजार धर्म पाळायला हवा आहे तितकंच खरं असलं तरीही काही गोष्टी आपल्याला पाळणं गरजेचं आहे, आपल्याही हिताचं असतं आणि त्यांच्याही हिताचं असतं. त्यानंतर बघा पांढऱ्या वस्तू. आता पांढऱ्या वस्तूंचा संबंध शुक्राशी येतो आणि त्यामुळे शुक्र म्हटलं तर संपत्तीचा, समृद्धीचा कारक मानला जातो आणि त्यामुळे शुक्राशी संबंधित पांढऱ्या रंगाच्या वस्तू संध्याकाळच्या वेळेस शक्यतो कोणाला द्यायच्या नाही. जसं की तांदूळ झाले, मीठ झालं, मीठ तर कधीही कोणाला देऊ नये, पण तांदूळ, मीठ, साखर जे जे सफेद वस्तू आहे त्या कधीही संध्याकाळच्या वेळेस कोणाला देऊ नये आणि कोणाकडून घेऊ नये. किंवा चांदीच्या वस्तू. आता चांदीच्या वस्तू कोणाला सर्रासपणे कोणी देत नाही, पण तरीही बऱ्याचदा काय होतं की शेजारच्यांकडे काही कार्यक्रम असतो किंवा काही निमित्त कारणाने आपल्याकडची एखादी चांदीची वस्तू आहे, समजा हळदी कुंकवाचा करंडा असेल किंवा अन्य काही सामग्री असू शकते, शेजारच्यांना हवं असेल तर ते मागतात. पण मग तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळच्या अगोदर द्यायचं आहे किंवा मग दुसऱ्या दिवशी द्यायचं आहे, पण ती वेळ आपल्याला मारून न्यायची आहे. संध्याकाळच्या वेळेस चांदीच्या वस्तू कोणालाही दा-, द्यायच्या नाही. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस शक्यतो खाऊ नये. आता संध्याकाळची वेळ म्हटलं तर ऑफिस सुटण्याची, शाळा सुटण्याची वेळ असते, तरीही थोडीशी पोटाला कळ मारायची आहे, पण जेव्हा सूर्य अस्ताला जातो, सूर्याचा अस्त होतो त्यावेळेस खायचं नाही. हवं तर त्याआधी तुम्ही खाऊ शकतात किंवा त्यानंतर तुम्ही खाऊ शकतात, परंतु ती वेळ मात्र आपल्याला पाळायची आहे. आता या ठिकाणी देखील लहान मुलं अपवाद ठरू शकतात.
त्यानंतर पैशांची देवाणघेवाण करणं किंवा कर्जाचे जे पैसे आहेत ते देणं किंवा उसनवारी कोणाची असेल तर ती देणं. संध्याकाळच्या वेळेसमध्ये ह्या गोष्टी देखील आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे, कारण लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण अशा पद्धतीने जर दुसऱ्यांना लक्ष्मी देत असू तर ही लक्ष्मी कधीही आपल्या घरामध्ये परत येत नाही. त्यानंतर साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान झाडू देखील मारू नये. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते हे आत्ताच सांगितलं, त्याचप्रमाणे संध्याकाळची वेळ जर लक्ष्मी येत असेल आणि आपण जर झाडूने झाडलोट करत असू तर ही लक्ष्मी आल्या पावली परत जाते, त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच नखं कापणे, केस कापणे ह्या गोष्टी देखील आपल्याला संध्याकाळच्या वेळेस टाळायच्या आहेत. तसंच तुळशीला तुळशीला स्पर्श करायचा नाही. आता संध्याकाळी आपण तुळशीला दिवा आवर्जून लावतो आणि लावायलाच हवा, परंतु तुळशीला दिवा लावताना एक काळजी घ्यायची आहे की आपला स्पर्श त्या तुळशीला, त्या पानांना होणार नाही. अलगदपणे दिवा ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला प्रार्थना करायची असेल ती तुम्ही करू शकतात, पण तुळशीला स्पर्श होता कामा नये. खरं तर संध्याकाळनंतर कुठल्याही झाडांना स्पर्श केला जात नाही, हे अगदी आपण शालेय वयापासून शिकत आलेलो आहोत. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस खरेदी करणं टाळावं. बऱ्याचदा होतं काय की काहीतरी सामान आणायचं असतं आणि आपण संध्याकाळच्याच वेळी जातो, पण शक्यतो ही सूर्यास्ताची जी वेळ असते ना ती वेळ आपण टाळायला हवी. हवं तर त्यानंतर तुम्ही जाऊ शकतात किंवा त्या अगोदर तुम्ही खरेदी करून येऊ शकतात, पण शक्यतो तो वेळ टाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा, कारण आपण जी काही वस्तू खरेदी करतो त्याच्या बदल्यात पैसे देत असतो आणि संध्याकाळी जर लक्ष्मी घरात येत असते तर अशा पद्धतीने आपण पैसे देणं हे कुठेतरी मनाला पटत नाही. तुमच्याही पटत नसेल तर तसं कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस कधीही लाईट बंद ठेवू नये. आता संध्याकाळ म्हटलं तर दिवे लागण्याची वेळ असते हे आपण अगदी म्हणतच असतो, पण होतं काय की काहींची घरं मोठी मोठी असतात, घरामध्ये दोन ते तीनच व्यक्ती असतात, तर मग काय करतो आपण, ज्या रूममध्ये असतो त्या रूमचा लाईट चालू असतो, पण इतर रूमचे लाईट मात्र आपण बंद करून ठेवतो. आता वीज बचत म्हणून ते ठीक आहे, पण तरीही संध्याकाळची वेळ अशा प्रकारची असते की त्या ठिकाणी सगळीकडे लख्ख प्रकाशच असायला हवा. त्यामुळे ह्या वेळेमध्ये थोडा वेळ का होईना पण आपल्या सगळ्या रूमच्या लाईट चालू ठेवायच्या आहे. गॅलरी असेल तर गॅलरीची लाईट चालू ठेवायची आहे. थोड्या वेळासाठी आपल्याला अशा प्रकारे लख्ख प्रकाश करायचा आहे. मुख्य दरवाजावर दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. दिवा लावला सो दिवा लावण्यासोबतच जे दि बल्ब आहे ते देखील आपल्याला लावायचे आहे. तर स्वामी भक्त हो, छोटे छोटे मुद्दे होते, नक्कीच ते तुम्हाला पटले असतील तर कमेंटमध्ये तसं सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या स्वामी सूत्र चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.